कोपरगाव नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे यांनी मंगळवारी सात जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास आपल्या वाहनामध्ये बसून विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता त्यानंतर त्यांचे नातेवाईक आणि मित्रांनी त्यांना कोपरगाव शहरातील मुळे हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केलं डॉक्टर मुळे यांनी प्राथमिक उपचार केले परंतु प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी संजीवनीच्या रुग्णवाहिकेतून नाशिकच्या नाईन पल्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं यावेळी कोल्हे यांच्या यंत्रणेतील कर्मचारी तसेच काळे आणि कोल्हे दोन्ही गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मदतीसाठी धावून आले होते मात्र उपचारादरम्यान त्यांचा आज गुरुवारी डॉक्टरांनी जाहीर केलंय की मृत्यू झालाय सन सोळाच्या कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत निखाडे प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते त्यानंतर कोल्हे कुटुंबियांनी को निखाडे यांना कमी वयातच उपनगराध्यक्ष पदाची संधी दिली कमी वयातच उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेले निखाडे कोपरगावात अनेकांना परिचित होते त्यानंतरच्या काळात त्यांनी कोल्हे कुटुंबाची को साथ सोडत आमदार आशुतोष काळे यांच्या काळे गटात प्रवेश करत राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हातात बांधलं होतं विधानसभा निवडणुकीत महायुतीचे टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या का केली या संदर्भात शहरात विविध प्रकारच्या चर्चा सुरू असून अधिकृत कारण मात्र समजू शकले नाही स्वप्नील निखाडे मनम्याऊ स्वभावाचे असल्यानं त्यांच्या जाण्याने कोपरगाव शहरासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे